नमस्कार मंडळी, माझ्या चॅनलवर तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत तांदूळ टाकून केलेली shepuchi bhaji. तरी shepuchi bhaji कशी बनवायची बघणार आहोत. तुम्ही एकदा जर ना तांदूळ टाकून shepuchi bhaji बनवली ना तर तुम्ही सारखे सारखे बनवून खाणार, एवढी छान लागते ही shepuchi bhaji. तर ती कशी बनवायची चला बघूया. इथं शेपूच्या 2 पेंड्या मी घेतल्या आहेत, त्या असं स्वच्छ निवडून घ्यायच्या. आता निवडायची पद्धत तर सगळ्यांनाच माहीत असते. आता जास्त जून असेल तर घ्यायचं नाही, कवळं कवळे अशी भाजी घ्यायची आहे निवडून स्वच्छ. भाजी निवडून झाली की स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायची. 2 ते 3 पाण्यात अशी भाजी धुवून घ्यायची आहे. चिरल्यानंतर भाजी धुवायची नाही, कारण मग जीवनसत्व कमी होतात भाजीतील. अशी स्वच्छ धुवून घेतली की मगच चिरायची आहे भाजी, एकदम बारीक अशी छान चिरून घ्यायची. एकदा तुम्ही जर अशा पद्धतीने भाजी नक्की करून बघा, खूप छान लागेल. आणि जास्ती करून ना ही भाजी बाजरीच्या भाकरीबरोबर खूप छान लागते. आणि जास्त काही भाजीत ह्या टाकायची गरजसुद्धा पडत नाही, एकदम बेसिक गोष्टी असतात आणि त्यानेच ही भाजी एकदम चविष्ट अशी बनते. तर तुम्ही बघू शकता ही ते भाजी ना एकदम छान अशी बारीक कट करून घेतली आहे, मी घेत आहे. एकदम बारीक अशी कट केल्याने ना एकदम छान अशी टेस्टसुद्धा येते. आणि ना चिरल्यानंतर अजिबात धुवायची नाही, चिरायच्या आधीच धुवून घ्यायची. नंतर ह्याच्यात टाकण्यासाठी भरपूर असा लसूण हवा आहे आपल्याला. नंतर मी मूग डाळ वापरली आहे, तुम्ही डाळ दुसरी कोणतीही वापरू शकता, पण मूग डाळीने खूप छान चव येईल ह्या भाजीला. नंतर तांदूळ घेतले आहेत आणि ना हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत. इथं तांदूळ मी आपलं पोहे खायचे चमचे असतात ते 3 ते 4 एवढे चमचे घेतले आहेत इथं तांदळाचे, आणि डाळीचे पण 1 ते 2 चमचे एवढे घेतला असेल. तांदळाचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. आता इथं लसूण आणि मिरची आहे ती कट करून घ्यायची आहे आपल्याला. इथं तुम्ही बघू शकता मी डाळही दाखवली आणि तांदूळही दाखवला आहे. तांदूळ आपण रोजचं जे भात बनवतो त्यातीलच घ्यायचे, काही वेगळं घ्यायची गरज नाही. आणि ते डाळ आणि तांदूळ ना एकत्र असं ठेवून भिजत ठेवून दिलं एका वाटीत. नंतर काय करायचं, आपल्याला इथं कढई घ्यायची आहे. कढईत तेल टाकलं, जिरे टाकले, नंतर मिरची आणि लसूण टाकला. हे दोन्ही ना छान असं फ्राय करून घ्यायचं आहे. हे छान असं भाजून घेतलं की नंतरच ह्याच्यात ही भाजी टाकून घ्यायची आणि भाजी टाकून झाल्यावर मस्त असं हलवून घ्यायचं आहे. नंतर ह्याच्यात डाळ आणि तांदूळ जे आपण भिजवलं आहे ते ह्याच्यात टाकून घ्यायचं. भिजत घालायचं म्हणजे 10 ते 15 मिनिट एवढं भिजत घातलं तरी चालतं. नंतर शेंगदाणे ह्याच्यात टाकून घेतले आहे. शेंगदाणेसुद्धा ह्याच्यात टाकल्यावर खूप छान टेस्ट येते. ह्याच्यात नंतर मी मीठ टाकून घेतलं आणि पाणी टाकून घेतलं. पाणी आता ह्यासाठी टाकून घ्यायचं, तांदूळ आणि डाळीला शिजण्यासाठी थोडंसं पाणी लागतं. आता तुम्ही बघू शकता मी ह्याच्यात पाणी टाकून घेतलं आणि झाकण ठेवून दिलं. 5 ते 10 मिनिटांनंतरच ना अशा पद्धतीने तुमची भाजी तयार होईल. तर आता काय करायचं, हे दिसताना तर तुम्हाला वेगळं दिसणार, पण आता पुढे तर गंमत आहे. तर काय करायचं, हे असं मिक्स करून घ्यायचं आणि रवी असते ना, रवीनं छान असं हे हटून घ्यायचं आहे. आता माझ्याकडे रवी नव्हती म्हणून मी असं पळीने छान असं ही भाजीनं एकदम छान हटून घेतली आहे. जेव्हा ही भाजी हटून एकत्र एकजीव होते ना, खूप म्हणजे खूप छान चवीला लागते. आता तुम्ही बघू शकता आत्ताचं टेक्चर आणि हटून पूर्ण झाल्यानंतरचं टेक्चर खूप छान अशा पद्धतीने केलं तर लागते. रवीनं खूप छान हटलं जातं. आता इथं पळीने थोडंसं मला जास्त हे करायला लागत आहे, पण तरीही तुम्ही बघू शकता आपली shepuchi bhaji एकदम भन्नाट तयार आहे.